हाय, हॅलो, नमस्कार, welcome to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे उरलेल्या चपातीपासून एक चविष्ट अशी वडी कशी बनवायची. तर बऱ्याच वेळाला आपल्याकडून चपाती उरते, आपण तुकडे किंवा चपातीचा चिवडा करून खातो, तो देखील एक छान ऑप्शन आहे. पण जर तुम्हाला स्नॅक्स टाईप असं कुरकुरीत काहीतरी चहाच्या टाईमला खाऊ वाटत असेल तर ही वडी पटकन बनते आणि चवीलाही छान लागते. तर चला आपण स्टार्ट करूया. तर आत्ता साधारणतः चार वाजलेले आहेत आणि माझ्याकडे उरलेल्या आहेत ह्या सकाळच्या तीन चपात्या. तर चहाच्या टाईमसाठीच मी ही वडी बनवतीये. छोट्या मोठ्या कशा देखील चपात्या चालतील, फुलके देखील चालतील. ही chapati chi vadi बनवण्यासाठी आपल्याला एक थोडासा बाइंडिंग एजंट लागणार आहे. त्याच्यासाठी घेऊयात थोडंसं बेसन. तर तीन चपात्यांसाठी मी साधारणतः अर्धी वाटी बेसन इथं घेतलंय. आता याच्यामध्ये घालूयात लाल तिखट, जिरेपूड, धनेपूड. धनेपूडने खूप छान टेस्ट येते ह्या वड्यांना. त्याच्यानंतर हळद, बेसन आहे म्हटलं थोडासा ओवा आणि चवीनुसार मीठ. पहिल्यांदा हे सगळं छानपैकी असं मिक्स करून घेऊयात. ह्याच्यामध्ये पाणी घालूया. आता हे आपल्याला छान फेटून घ्यायचंय, म्हणजे अजिबात गाठी नाही ठेवायच्या. भज्याचं जसं पीठ असतं तशी कन्सिस्टन्सी आपल्याला ह्याची करून घ्यायची आहे. पहा, असं हे एकदम छान कन्सिस्टन्सीचं पीठ बनवून घेतलंय, म्हणजे मिक्स करून घेतलंय. आता एक चपाती अशी ठेवायची आहे, त्याच्यावर थोडंसं पीठ टाकायचं, हे आपण जे आता मिक्स करून घेतलंय हे पीठ आता चपातीवरती सगळीकडे पसरून घ्यायचंय. पीठ तुम्ही जास्त नका लावू चपातीला, नाहीतर ते असं जास्त बाहेर येतं आणि राडा होतो नंतर. असं समप्रमाणात सगळीकडे हे पीठ आपण इथे लावून घेतलंय. आता ह्या चपातीचा असा रोल करायचा आहे. कडेला थोडंसं मला पीठ कमी वाटलं त्यामुळे मी इथे थोडंसं असं लावून घेते. आता उरलेल्या दोन्ही चपात्यांना मी पटापट पीठ लावून घेते.
आता ही अशी एक चाळणी घेतली आहे, तर त्याच्यावर मी थोडंसं तेल लावून घेते. कढईमध्ये इथे पाणी घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे चपातीचे रोल जे आहेत ते वाफवून घ्यायचे आहेत. एक लिंबाची फोड टाकूया म्हणजे कढई काळी होणार नाही. हे झाकून ठेवूया कढईवरती झाकण. आणि हे चपातीचे रोल आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवरती पंधरा ते अठरा मिनिटांसाठी. चपातीचे रोल आपण छानपैकी वाफवून घेतलेत. आता झाकण काढूया. चपाती एकदम अशी मऊ झाली आहे. आता ती आपल्याला थंड होऊ द्यायची आहे. असे रोल थोडे असे आपण थोडे सुट्टे सुट्टे करून घेऊया म्हणजे चिकटून राहणार नाहीत ते चाळणीला. आता हे चपातीचे रोल आहेत ते थंड झालेत. दुसऱ्या साईडला थोडंसं मॉइश्चर आहे कारण आपण ती साईड चाळणीवर ठेवली होती, बट नो प्रॉब्लेम. आता आपण ते कट करून घेऊयात. तर ह्याचे आपल्याला एकदम थिन असे काप करायचे आहेत. तर मला एक गोष्ट सांगायची होती, माझ्या एका व्हिडिओवरती एका ताईंची कमेंट आली होती, कोथिंबीर वडीचा व्हिडिओ होता तो, की वड्या थोड्याशा थिन कापल्या की छान कुरकुरीत अशी होते. त्यामुळे आज आपण थिन वड्या कापून घेऊया ह्याच्या. अशा एकदम थिन मी इथे कापल्या. पटपट मी बाकीच्याही वड्या कापून घेते. मला खूप छान वाटतं असं सजेशन कुणी दिले तर, म्हणजे आपण एवढं काम करतोय, व्हिडिओ शूट करतोय, कुणी पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह काही असो कमेंट्स दिले तर ॲटलिस्ट आपल्याला कळतं व्हिडिओ कसा आहे किंवा ती डिश कशी आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची, समजा तुम्हाला असं वाटलं कडा सुटतायत तर अशी वडी दाबून घ्यायची थोडीशी इकडून, म्हणजे ती कडा जी आहे वडीची चपातीची जी सुटलेली ती मस्तपैकी तिथे अटॅच होईल. तर वड्या सगळ्या मी कापून घेतलेत. आता आता आपल्याला ह्या शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून घ्यायच्यात. लागेल तसं तेल घालूया कढईत. आता तेल चांगलं तापलं की वड्या आपल्याला त्याच्यामध्ये तळून घ्यायच्यात. एक साईड चांगली तळली गेली की दुसऱ्या साईडला देखील पलटून आपल्याला वडी तळून घ्यायची. असा सोनेरी रंग आला की वडी आपल्याला काढून घ्यायची.
तुम्ही आवाजावरूनच बघा किती मस्त असं क्रिस्प आलाय. खूप छान लागतात, तुम्ही पण नक्की ट्राय करा. थंड झाल्या की अशा डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायच्या, दोन तीन दिवस छान राहतात, अगदी छान होतात. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवरती न्यू असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. Thank you for watching.